यवतमाळातील घाटंजी तालुक्यातील लढवय्या नेतृत्व पांडुरंग निकोडे यांचं अल्पशा आजाराने निधन झालं. शेतकरी, कष्टकरी आणि बहुजनांच्या हक्कासाठी लढणारा आश्वासक चेहरा म्हणून परिचित असलेल्या पांडुरंग निकोडे यांच्या निधनाने घाटंजी तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. वयाच्या 91व्या वर्षी पांडुरंग निकोडे यांनी नागपूर येथील रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. पांडुरंग निकोडे यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, पत्नी आणि बराच मोठा आप्त परिवार आहे. पांडुरंग निकोडे यांच्यावर घाटंजी येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. शेतकरी, कष्टकरी आणि बहुजनांचा आश्वासक चेहरा काळाच्या पडद्याआड गेला. एक सच्चा मित्र सोडून गेल्याचं दुःख होत असल्याची भावना यावेळी मान्यवरांकडून व्यक्त करण्यात आली.
आज सकाळी पांडुरंगजी निकोडे यांचं दुःखद निधन झाल्याची बातमी मला समजली. मला अतिशय दुःख झालं. फुले शाहू आंबेडकरांच्या एक चळवळीचा कार्यकर्ता, बहुजनाच्या चळवळीचा कार्यकर्ता, शेतकरी, कष्टकरी यासाठी संपूर्ण आयुष्य खर्ची घातलेला कार्यकर्ता आम्हाला सोडून गेला. याचं खरंच अतिशय दुःख झालं आहे. सामाजिक मोठी हानी झाली आहे. ही पोकळी कधीही भरून निघणार नाही अशी परिस्थिती आहे. पण म्हणते ना, नियती एवढी कठोर झाली आहे, हे समजण्याच्या शब्दाच्या पलीकडचं आहे. एक गदी माडगुळकरची एक कविता आहे. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मरण सोडून गेला कुणी प्राणी जात, वर्धमान तेथे चाले मार्ग रेक्षयाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. पांडुरंगजी निकोडे यांचं कुटुंबीय यांना परमेश्वर बळ देव, त्यांच्या मित्रपरिवाराला बळ देव, त्यांना त्यांच्या मृतात्म्यास शांती लाभो, या निमित्ताने मी श्रद्धांजली अर्पण करतो.
यांचे निधन झाले ही बातमी कळली, त्यामुळे आमच्या मित्रपरिवारावर फार मोठे दुःखाचे सावट कोसळले आहे. तसेच ते माळी समाजाचे एक धडाडीचे कार्यकर्ते होते. त्यांच्या कुटुंबावर त्यांच्या निधनामुळे फार मोठे दुःखाचे सावट कोसळलेले आहे. हे दुःख सहन करण्याची ईश्वर त्यांना शक्ती देवो, हिंमत देवो, धीर देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व यांच्या आत्म्याला चिर शांती मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझी श्रद्धांजली अर्पण करतो.
पांडुरंग भाऊ आमचे अनेक वर्षाचे सहकारी राहिले आहेत आणि आहेत पण. काही मतभेद असू शकतात, परंतु आज सकाळी जो अचानक आम्हाला खूप आश्चर्य झालं की भाऊचं निधनाची वार्ता आम्हाला कळाली. या तालुक्यामध्ये भाऊंच्या मार्गदर्शनामध्ये वंचित बहुजन आघाडीचे भाऊ तालुक्याचे नव्हे तर जिल्ह्याचे उपाध्यक्ष होते आणि त्यांच्या मार्गदर्शनात या तालुक्यामध्ये सामाजिक आणि शेतकऱ्यांच्या जे काही लढा होता तो लढा अतिशय नेटाने या तालुक्यामध्ये पांडुरंग भाऊने इथे तो लढवय्ये होते. शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या जे काही प्रश्न होते हे प्रश्न घेऊन या प्रशासनाचा एकंदरीत तो कर्दनकाळ म्हणता येईल या तालुक्यातला. म्हणजे प्रशासनाला अतिशय धारेवरती धरून या तालुक्यातले अनेक प्रश्न भाऊंच्या नेतृत्वात आम्ही इथे मार्गी लावले आहेत. आणि या तालुक्यामध्ये शिव फुले शाहू आंबेडकरांचा विचार भाऊंच्या मनामध्ये होता, त्यांच्या कर्तृत्वामध्ये होता आणि अशा प्रकारचं नेतृत्व या तालुक्यातून निघून गेलं. अतिशय खेदाने हे सांगावं लागेल की अतिशय दुःखद बातमी आहे तालुक्यासाठी आणि आम्ही संपूर्ण वंचित बहुजन आघाडी या संपूर्ण दुःखामध्ये आम्ही निकोडे परिवारांच्या सोबत आहोत आणि सदैव राहू.
राष्ट्रीय OBC जागरणचे पांडुरंगजी निकोडे यांचं आज दुःखद निधन झालं. दुःखद निधन झाल्यामुळे आज माळी समाजाचं फार मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांची चळवळ, त्यांची जी जिद्द होती समाजाबद्दल आणि OBC जागरणबद्दल, तर आज ते नसल्यामुळे आज खूप मोठं जे कार्यकर्त्याचं जे मन आहे, जे मी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे OBC जागरणचं, तर ती एक माळी समाजाचंच म्हणून नाही तर एक सर्व समावेशक OBCचं सुद्धा काम त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये वाढवलं होतं. तर हे फार मोठं दुःख आमच्यावरती कोसळलेलं आहे, निकोडे परिवारावरती कोसळलेलं आहे. तर मी हेच म्हणेन की या दुःखातून सावरण्याची शक्ती निकोडे परिवाराला द्यावी, हीच मी आत्म्यास त्यांचा शांती लाभावी हीच प्रार्थना करतो.